वाळूज महानगरातील भूमिगत वीज केबल आणि मीटर बॉक्स खराब झाल्यामुळं परिसरातील नागरिकांना अंधारात रात्र काढावी लागत आहे.
सिडको वाळूज महानगरातील अनेक भागात गेल्या 20 वर्षापूर्वी टाकण्यात आलेल्या भूमिगत वीज केबल आणि मीटर बॉक्स खराब झाले आहेत. यामुळे अवेळी वीज जाते. अनेक ठिकाणी पथदिवे बंद अवस्थेत असल्यामुळे अधूनमधून चोरीच्या घटनाही घडतात. परिसरातील डीपीचे वायर उघडे आहेत, त्यामुळे लहान मुलांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे.
इथं डीपीचे असे वायर उघडे असल्यामुळं लहान मुलं वर मोकाट जनावरांचा याचा त्रास होतो. उद्या सिडको याचा जर कमी जास्त काही झालं तर याची जबाबदारी कोणाकडे ठेवायची? तरी महावितरण कंपनीने याची दुरुस्ती करून देण्यात यावी अशी मी विनंती करतो.
संबंधित प्रशासनाकडून फक्त आश्वासने दिली जातात, परंतु प्रत्यक्षात कामाची अंमलबजावणी केली जात नाही, असा आरोप येथील नागरिक करत आहे.
नेहमी हाय पॉवर आल्यामुळे लाईट, फ्रीज, बऱ्याचशा वस्तूंचं खूप नुकसान होतं आमचं. नेहमी रिपेरिंग करायला पाठवतं लागतं. पुन्हा हे लाईटाचे जे बॉक्स असतात ते उघडे असतात. पावसामुळे लहान लहान मुलं खेळतात, नेहमी लोड शेडिंगमुळे प्रॉब्लेम येतो, लाईट जाते, मुलांच्या अभ्यासावर परिणाम होतो त्याचा, डास वगैरे खूप हे होतं, लाईट नेहमी हे होतं, ते सिडकोचे नेहमी बंद असतात, सारखं कंप्लेंट द्यावी लागते आम्हाला. प्रशासनाने लक्ष दिली पाहिजे इथं, नेहमी आम्हाला कंप्लेंट द्यावी लागते ना.
प्रशासनाकडून सेवा देण्याच्या नावाखाली कर वसूल केला जातो, परंतु फोन करूनही कर्मचारी वेळेवर येत नाही. भूमिगत केबलची दुरवस्था झाल्यामुळे घरावरून धोकादायकपणे वीज केबल टाकण्यात आले आहेत.
आणि लाईट बिलवर सेवा कर येतो, तो नेमकं काय सेवा देतात तेच आम्हाला कळत नाही. सेवा कर प्रत्येक महिन्याला दिला जातो त्यांनी. लाईट समजा एखाद्या वेळेस संध्याकाळी पण जाती, फोन वगैरे केल्याशिवाय ते कधीच इकडे येत. आणि मागं लाईट गेल्यामुळे दोन मागं तिकडं अपघात पण झालेले आहेत भरपूर. आणि खूप ठिकाणी असं डीपी वगैरे उघडे आहेत. आणि बऱ्याच जणांना आता खालून 20 वर्षापूर्वी लाईट दिलेले आहेत, आता बऱ्याच जणांची केबल खराब झालेली आहेत, त्याच्यामुळं ना वरून लाईट दिली जाते बऱ्याच माणसांना.
गेल्या 1.5 वर्षापासून पाठपुरवठा करूनही अद्यापही प्रश्न मार्गी लागले नाही. हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाच्या विरोधात 2 ऑक्टोबरला उपोषण करण्याचा इशारा येथील नागरिकांनी निवेदनातून दिलाय.
लाईट बिल वेळेवर घेता, पाणी बिल वेळेवर घेता, भरपूर डिप्याच उघड्या आहे, भरपूर केबलच अर्धे हे केलेले आहे. सगळं प्रशासन तर लाईट बिल व्यवस्थित वेळेवर भरा म्हणते आणि भरून पण जर समस्या येत असेल तर आम्ही प्रश्न कुणाकडे मांडायचे? इथं स्थानिक नेते कुणी काही लक्ष देत नाही, दुसऱ्यांचं ऐकून घेत नाही आणि मग आम्ही कुणाकडे जाणार आहे? प्रशासन जबाबदार आहे माणसं मरायला की सिडको प्रशासन जबाबदार आहे की स्थानिक लोक जबाबदार आहे?
इथं आमच्या शेजारी DP आहे उघडी, इथं लहान लहान मुलं खेळतात, त्यांना ते वायरांना पण धक्का लावतात. त्या त्या आम्हाला या DPमुळे त्रास आहे आणि रोज 5-10 मिनिटाला लाईट जाते. आमच्या लाईनचे सर्व लोक असे उघडून DP उघडून आणि वायर हलवतात, पुन्हा लाईट येते, पुन्हा 5-10 मिनिटांनी जाते. तर ही DP उघडीच ठेवतात काही काही लोक, तर मुलं खेळतात इथं, तर त्यांना त्रास होतो.
गेली 1.5 वर्ष मी आपल्या इलेक्ट्रिसिटीच्या प्रकरणावर पाठपुरावा करतोय. गेली 1.5 वर्ष आम्ही यांना वारंवार पत्रव्यवहार केलेत, वारंवार फोनवर फॉलोअप घेतला आहे. आमच्या केबल्स इतक्या सडलेल्या आहेत, की रात्री बेरात्री लाईट जाते आमची, रात्री 2-2 3-3 तास आम्हाला अंधारात बसायला लागतात. MSCBचे वायर पण वेळेवर उपलब्ध नसतात आणि अशा अवस्थेत आम्ही लोक रात्र रात्रभर आमच्या लहान लहान लेकरा बाळांसहित बसून असतो. कित्येक वेळा फ्लक्च्युएशनमुळे लाईट जाते, अचानक झटक्याने लाईट येते, TV जळाले आहेत लोकांचे, सिडकोमध्ये LIG आणि MIG मिळून लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. गोरगरीब कामगारांचं नुकसान करून जर प्रशासनाला काही समाधान मिळत असेल तर हरकत नाही, पण मला वाटतं याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. यांच्या विरोधात या संदर्भातच मी आता 2 ऑक्टोबरपासून स्वतः उपोषणाला बसणार आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.